नमस्कार, मी परशुराम आखरे. बऱ्याच दिवसापासून आपली या माध्यमातून भेट नाही आहे, पण आज मी तुमच्यासमोर जो आलो आहे, कृषी सारथीबद्दल तुम्ही सगळे म्हणजे जाणून आहात, कृषी सारथीबद्दल तुम्हाला माहिती आहे. तर बराचसा नॉईज आहे बाजूले, पण तरी माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय अशी मी आशा बाळगतो. मला असं वाटते की कृषी सारथी जेव्हा आम्ही दोन हजार वीसमध्ये सुरू केलं, त्याच्यानंतर आजपर्यंत कृषी सारथीची बरीचशी प्रगती झाली आणि कृषी सारथीनं जे महत्त्वाचे काही गोल साध्य केले त्यातला सर्वात महत्त्वाचा जो गोल आहे आणि जो सर्वात महत्त्वाचा मुद्दा घेऊन जे कृषी सारथीला आम्ही सुरुवात केली होती तो म्हणजे शेतकऱ्यांचा फायदा. शेतकऱ्यांना विविध गोष्टींचा फायदा मिळवून देणे, त्यांच्या खिशातले दोन पैसे वाचवणे, त्यांच्या खिशामध्ये दोन पैसे टाकणे हा कृषी सारथीचा उद्देश होता. पण त्याचबरोबर आपला जो विदर्भ मराठवाड्याचा जो मागास भाग आहे, ज्या भागात शेतीशिवाय दुसरा काही पर्याय नाही, दुसरा जोड व्यवसाय नाही, गावामध्ये कुठलाही रोजगार उपलब्ध नाही. जर रोजगार उपलब्ध करून घ्यायचा असेल तर तुम्हाला पुण्याला, मुंबईला किंवा सिटीच्या ठिकाणी जावं लागते आणि सिटीच्या ठिकाणी जाऊनही बरेचसे जे कष्टाचे कामं आहेत किंवा जे काही यातना घेऊन जे कामं आपण करतो तसे कामं आपल्याला करावं लागतात. पण त्याच धर्तीवर ते सगळं पाहून आमचा हा मानस होता की जे तरुण थोडेसे शेतीकडे वळले आहेत, जे लोक इमानदारीनं आपली शेती करतात आहे, शेतीमध्ये राबतात आहे, त्यांच्यासाठी आपण जर काही संधी उपलब्ध करून देऊ शकलो, त्यांच्यासाठी जर रोजगार उपलब्ध करून देऊ शकलो तर तो खूप जास्त फायदेशीर विषय ठरेल. आणि त्याच धर्तीवर आम्ही कृषी सारथी म्हणजे विलेज लेवल सेल्स मॅनेजर ही एक पोस्ट तयार केली. आता ही पोस्ट काय आहे? या पोस्टमध्ये असे आहे की कृषी सारथीचे वेगवेगळे उपक्रम राबवते. मग बायोचारचा उपक्रम असो, ॲग्रोफॉरेस्ट्रीचा उपक्रम असो किंवा घरपोच खतं पोहोचवण्याचा उपक्रम असो, घरपोच कीटकनाशकं, बी बियाणे पोहोचवण्याचा उपक्रम असो, माती परीक्षण करून देण्याचा उपक्रम असो किंवा तुमचा माल विकून देण्याचा उपक्रम असो किंवा इतर तत्सम सगळ्या गोष्टी ज्या शेतीला आवश्यक आहेत, ज्या शेतीसाठी आवश्यक आहे, ह्या सगळे जे उपक्रम आहे हे आम्ही शेतकऱ्यांसाठी राबवतो. आणि ते जे उपक्रम आहेत ते जर या तरुणांनी, या लोकांनी जर लोकांपर्यंत पोहोचवले, शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवले तर त्याच्यासाठी त्याच्याच गावात कुठलाही स्थलांतर न करता, कुठेही न जाता रोजगार निर्मितीची संधी कृषी सारथी मार्फत आपण उपलब्ध करून दिली आहे. तो म्हणजे ती पोस्ट म्हणजे विलेज लेवल सेल्स मॅनेजर. या पोस्टमध्ये तुम्हाला कृषी सारथीच्या जेवढ्या काही सेवा आहेत, जेवढे काही उपक्रम आहेत, तेवढे उपक्रम लोकांपर्यंत पोहोचवायचे आहेत आणि ते उपक्रम तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवले, त्यातून जे काही ऑर्डर जनरेट करणं असो किंवा ते उपक्रमाच्या माध्यमातून ज्यांनी लाभ घेतला असो, शेतकऱ्यांनी जे जो लाभ घेतला आहे त्याच्या बेसिसवरती तुम्हाला प्रत्येक उपक्रमाचा जो तुम्ही प्रमोट करणार आहे त्याच्यावरती तुम्हाला इन्सेंटिव्ह भेटणार आहे. आणि हा फुल्ली इन्सेंटिव्ह बेस्ड जॉब आहे, म्हणजे याच्यामध्ये फिक्स पगार नसेल, पण जर तुम्ही इन्सेंटिव्ह कमवायचा जर विचार करत असाल तर वर्षाचे तीन लाख, चार लाख, पाच लाखापर्यंतही मुलांनी या जॉबच्या माध्यमातून कमावले आहेत. म्हणजे तसं जर समजा एकंदरीत आपण पाहायला गेलं तर महिन्याचा पाच हजारापासून ते तीस हजारापर्यंतही जर ॲव्हरेज महिना पाहिला तर हा मुलं कमवत आहे. यातलं बेस्ट एक्झाम्पल जर कोणतं असेल तर आमचे लोखंड्याचे गोपाळ टाले आहेत. जर समजा दिघीचे म्हटलं तर तुम्ही निलेश लांडे आहे, त्याच्यानंतर राम गुडवे आहे, मेकर वरुडचा राम गुडवे आहे. त्याच्यानंतर बरेचसे तरुण बायोचारच्या माध्यमातून, बरेचसे तरुण खताच्या माध्यमातून, आमचे योगेश वाणी आहेत मोताळ्यातले. जर या लोकांच्या जर सक्सेस स्टोरीज जर पाहिल्या आपण तर या लोकांनी बरचसं म्हणजे बरचसं कृषी सारथी बनून जे काम केलं आहे त्या माध्यमातून त्यांनी शेतकऱ्यांचाही फायदा करून दिला, त्यांच्या गावातील शेतकऱ्यांनाही त्याचा फायदा झाला आणि त्यांचा वैयक्तिक सुद्धा त्या माध्यमातून बराचसा फायदा झालेला आहे. आणि हेच जर तुम्हाला कृषी सारथी सोबत काम करायचं असेल तर तुम्ही कृपया कृषी सारथीच्या <clears throat> कृषी सारथीचा जो ऑफिशियल व्हॉट्सअप नंबर आहे तो मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, त्या नंबरवरती आपली माहिती पोहोचवा. तुम्हाला कुठल्या गावासाठी काम करायचं आहे त्या गावाचं नाव, त्या गावाचा तालुका आणि त्या गावाचा जिल्हा टाका. तुम्ही कृषी सारथी सोबत जुळून जर काम केलं तर तुम्हाला पूर्ण वेळ कृषी सारथी सोबत काम करण्याची संधी सुद्धा मिळू शकते. ते तुम्हाला पगारी बेसिसवरती राहील. आणि आमचा हा उद्देश आहे याच भागात याच ठिकाणी लोकल तरुणांना म्हणजे गावातील तरुणांना गावातच रोजगार जर आपण उपलब्ध करून देऊ शकलो तर तीच खरी देशसेवा आहे, तीच खरी शेतकरी सेवा आहे हे आम्ही मानतोय. आणि त्याच धर्तीवर आम्ही हा उपक्रम तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. तुम्ही कृपया, मी रिक्वेस्ट करेल, कारण की रिक्वेस्ट याच्यासाठी करेल की तुमच्याही आयुष्यासाठी ही एक चांगली संधी आहे. आणि जर कृषी सारथीची ही पायाभरणीची म्हणजे स्टेज आहे, ही सुरुवातीची स्टेज आहे, या स्टेजमध्ये जर कृषी सारथी सोबत जुळून जर तुम्ही काम करू शकले, कृषी सारथीला उभारी देण्यासाठी तुम्ही काम करू शकले तर तुमचंही करिअर उत्तम घडेल. पैसा तर मिळेलच, पण तुम्हाला जे शेतीचं नॉलेज आहे, जे आपल्या लोकांसाठी काम करण्याचं समाधान आहे आणि गावात राहून लोकांसाठी काम करण्याचं जे काही संधी आहे ती या Krushi Sarathi village level sales manager या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन मधल्या नंबरवरती आपली माहिती पो-, पोहोचवा आणि कृषी सारथी सोबत नक्की जुळा एवढी विनंती करतो. धन्यवाद.